असं काढ, असं एकूण एक दोन तीन जण.
दम देतात ते काय विषय काय
पाहुण्याचा दाब आहे तेवढा. पाहुण्याने पाच रुपये पकडलं नाही.
या.
सर्व किराणा मटेरियल ना, किराणाचं मटेरियल
ह्याच्यात ठेवतो, ह्याच्यात ठेव आणि पेढ बी एक दोन ठेव आणि तिकडे.
म्हणजे ह्यांनी एकदा दुसरीकडे जायचंच नाही.
बरोबर आहे. इथलं इथे सगळं नंतर वाटत
हा, इथल्या इथं. ह्या- ह्यांना तारा आता तिकडे.
बंधू भगिनींनो, माझे सहकारी अध्यक्ष साहेब, लेखक, मी अध्यक्षांना सांगितलं मी भाषण करणार नाही, मला जायचंय घाई आहे, पण तरी त्यांनी माझ्या गळ्यात मारलंच. मी काही जास्त बोलणार नाही. त्या दिवशी वाटल्यास आपण एके दिवशी मी तुमचा तुमचं येईल त्यासाठी क्लास घेईल, सगळ्यांना बसून सगळं सांगाल, उद्योजकाबद्दल सांगाल, तुमच्या नोकरीबद्दल सांगाल. तसं आपल्याला तुमचे अध्यक्ष येतच असतात आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करतात. बेसिक काय की आपल्याला शाळा शिकली पाहिजे. शाळा शिक्षण शिक्षण घेतलं तरच आपल्याला काही करता येईल. तुम्ही शिक्षण नाही घेतलं तर पुढं काही करता येणार नाही ना. तुम्ही शिक्षण घेतलं तर तुम्हाला नंतर लोन वगैरे घेता येईल. मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या अडत्यात कुठं आहेत तर महत्त्वाचं आपल्याला शिक्षण पाहिजे. कमीत कमी दहावी बारावी ग्रॅज्युएशन केल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. आणि पहिलं त्या त्यासाठी आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. आज एवढा चांगला कार्यक्रम यांनी घेतला आहे. त्यानंतरही मला त्यांना एकच अजून एक सांगायचं आहे अध्यक्ष साहेबांना, आपलं एक काम राहिलेलं आहे, आपल्याला दोन कॅमेरे लावायचे, ते आपण कॅमेरे लवकरच सगळे मिळून लावू, जेणेकरून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. या पुढील कार्यक्रमासाठी तुम्हाला वाटचालीसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी दोन शब्द बोलून.
धन्यवाद साहेब. जात नाही ते हक्कानं म्हणतात, साहेब तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्याकडे चार पाऊल पुढे येतो, तुम्ही आमच्याकडे प्रगतीसाठी मदतीसाठी दोन पाऊल पुढे या. अशा विचारानं आपण आज या ठिकाणं चांगल्या रीतीनं त्यांच्यामध्ये बदल होताना दिसत आहे. परंतु आज आनंदाचा विषय हा आहे की भारतामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर या मंचर गावामध्ये अनेक नेते आले, अनेक नेते गेले, परंतु आदिवासी पारधी कुटुंबाचा फक्त मतापुरता वापर झाला. या ठिकाणं कुठेतरी त्यांना स्थिरता मिळावी, न्याय मिळावा. मध्ये कुठेतरी घरकुलं मंजूर झाली होती, ते घरकुलं सुद्धा मंजूर झालेले ते रद्द करण्यात आले. त्यांना शौचालय देण्यात मंजूर झाले होते, कोणीतरी अडचणीचा पाया घातला आणि त्या ठिकाणं आपण एक विषयाला ह्याला नाव नाही, त्या ठिकाणं पाहिल्यानंतर असं कळलं की या वस्तीला नाव नाही, पारधी वस्ती स्थिर नाही, लोक नाही. हा दुर्दैवाचा विषय आहे. भारत स्वातंत्र्यापासून पुण्यामध्ये काल कालच साहेब जार एक निर्माण मिळाला, आदिवासी मंत्रालयाकडून जार निघाला आणि घोडेगाव प्रकल्प या विषयाला काम करत आहे आदिवासींसाठी. म्हणजे जे काम तुम्ही करत आहे हे काम घोडेगाव प्रकल्पाने करायला पाहिजे होतं, पण घोडेगाव प्रकल्पानं या ठिकाणी पारधी समाज पुणे तुमचा मंचरमधला सोडा, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये पारधी समाज नाही असं कालचं जी आर आहे. दोन लाख सत्तर हजार पारधी कुटुंब लोकसंख्या या पुण्यामध्ये आहे, परंतु फक्त मतापुरता त्याचा वापर करतात आणि त्या ठिकाणं शासन आरक्षण बदलतील म्हणून गावामध्ये त्यांना स्थिर होऊ दिलं जात नाही. हे दुःख वाटतं. त्यांना स्थिर कसं करता येईल या विचारानं आपण आज शेवराई संस्था या आमच्या घरी काम करत आहे आणि मग आपण काय करावं तर आज शेवराई नगर म्हणून आज आपलं पस्तीसवं या ठिकाणी नगरचं आपण ओपनिंग करत आहे, पस्तीसव्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पस्तीस वस्तींना शेवराई नगर नाव दिलं गेलं आणि त्या ठिकाणं दोन वर्षांना आपल्याला या ठिकाणी यांना घरं दिसतील. या ठिकाणं आपण ज्यावेळेस दिवासी म्हणून या ठिकाणं येताल त्यावेळेस चित्र या ठिकाणची मुलं सर्व्हिसमध्ये असतील, या ठिकाणं प्रगतीची वाटचाल असेल आणि या विचारानं आपण सर्व त्याला साक्षीदार राहणार आहात. आज आपण या ठिकाणं एवढ्या मोठ्या म्हणजे आपल्याला अडचण असताना देखील आपण या ठिकाणं आलात, त्याबद्दल मी पारधी बांधवांच्या वतीनं आपलं स्वागत करतो.
आम्हाला पुढं आणलं सानप साहेबांना. याला तर वटा मिशीन होती ना आमच्याला, पुस्तक विकून खातो मग पंचवीस वर्ष वीस वर्षापूर्वी सानप साहेब घरी आले, काय करावं लागेल डॉक्टर म्हणलं त्यांच्यासाठी शाळा काढा. त्या आळंदीची शाळा काढली, आमच्या मुलांना शिकवते ना. माझा दहावी शिकलो तर मी पुस्तक लिहायला शिकलो, अजून पुढे आमची मुलं शिकतील. आणि मुलं शिकल्यानंतर मला ह्या आमच्या धार्मिक विषयी बोलणार नाही, अंधश्रद्धेबद्दल प्रचंड राग आहे, त्याच्याविषयी मी बोलतो. एक एक मुलगा एक लाख रुपयाचं जवरणूक करता करता एक लाख रुपये जे वर्षाला उत्पन्न म्हणजे दहा हजार रुपये तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये पोराला शिकवतात, थोडेसे हे खर्च कमी करा ना. देवादेवाचा ना आपल्या मुलांना शिकवायचा प्रयत्न करावा. मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं सर, दोन हजार बारामध्ये समशेऱ्या पारधी आमच्या रक्तातला माणूस इंग्रजांशी लढला, माहिती का नाही का माहिती. द्वारकेमध्ये तीन वर्ष गेलो मी, अडीच लाख पावणे तीन लाख रुपये माझा खर्च झाला. पहिल्या वर्षी आम्ही बाबा गेलो आणि असं तीन वर्ष गेलो त्यांचं ते समाधी शोधून काढली. का काढली हे समाध्या का शोधल्या मी, तर ते आमचे पुरावे आहेत. ही मढीच आम्हाला बोलतात की आम्ही तुमचे होतो, पण सरकारला माहीत नाही. त्याचं इंटरनेटमधून त्याची माहिती काढली की नऊ लोकांना इंग्रजांनी गायकवाडांच्या सयाजीराव गायकवाडांच्या सातशे घोडदळांनी त्या लोकांना ती अडीच तीन हजार लोकांचं पराभव करून त्यांना मारलं. कोण होता तो? तो समशेऱ्या पारध्याचा तरुण होता, तुमच्या आमच्या वयाचा. इंग्रज आणि गायकवाड दोन सत्तांशी लढला, इतिहासात नाव नाही, भास्कर भोसलेने आणलं.
तुम्हाला इतिहास सांगून एवढं मी थांबतो आणि मला जे तुमच्याबद्दल बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचं आभार आहे.
ते पावनशे वर्षापासून पोटाची भोत असलेली फरफड आणि त्या फरफडीमध्ये ह्या गावून त्या गावी, त्या गावून त्या गावी पलायन करणारा हा आपला आदिवासी पारधी समाज गेले ऐंशी वर्षे या ठिकाणा या जंगलामध्ये, ज्यावेळी जंगल होतं साहेब, त्या जंगलामध्ये डोंगराच्या कडेला आपलं जीवन शिकारीवर आणि स्वाभिमानानं कष्टानं जीवन गुजारण्याचं संकल्पना त्या लोकांनी घेतलेली होती. कालांतरानं या ठिकाणं माझी कैलासवासी किसनराव बाणखेले साहेबांनी या कुटुंबाला चांगल्या रीतीने सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामधून हे लोक स्थिर कसे होतील त्या स्वरूपाचं त्यांनी एक चांगल्या रीतीनं सहकार्य, त्यांनी आशीर्वाद देऊन या ठिकाणी तुम्ही स्थिर राहा, तुम्हाला कष्टानं सन्मानानं इज्जतीने या ठिकाणी जीवन गुजारण करा, मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणा. दुर्दैवी आहे या ठिकाणी आपल्या गाव कुसाबाहेर राहत असताना येथील तरुण मुलं काही समाजातील अनिष्ट रूढी परंपरा आणि त्या रूढी परंपरा.